नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस-आर्णी मार्गावरील टोल प्लाझा नुकताच सुरू करण्यात आला होता आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाकडून शुल्क देखील आकारणी सुरू झालेली आहे. याशिवाय जवळपासच्या शेतकऱ्यांची जे वाहने दिवसातून अनेकदा येणं जाणं करायचे त्यांच्याकडून देखील वसूल सुरू झालेली आहे. यामुळं त्या परिसरातील नागरिकांमध्ये असंतोष पसरू लागला होता आणि त्यांनी शिवसेना कार्यालयाला फोन करून या संदर्भामध्ये सूचित केलं होतं. यावर कार्यवाही म्हणून म्हणा किंवा त्याला जाब विचारण्यासाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी प्रत्यक्ष टोलवर जाऊन या संदर्भामध्ये विचारणा केली आणि टोल वसुली तात्काळ थांबविण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. तात्पुरत्या स्वरूपात ती टोल वसुली थांबली, परंतु जेव्हा वरिष्ठ अधिकारी आले आणि त्यांनी काय सांगितलं शिवसैनिकांना हे आपण प्रत्यक्ष पहा आणि त्या ठिकाणी काय झालं हे देखील प्रत्यक्ष पहा.
हो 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 हो
पूर्ण जे आहे ना, आमचं कसं आहे, आमचा नॅशनल हायवे आहे 101 हिंगोली वाशिम आमचं. ॲक्च्युअली मी सर्क्युलर काढला स्टेट केंद्राने, गडकरी साहेब जे आहे ना नॅशनल हायवे ना, की जे महाराष्ट्रातले जे काही टोल आहे त्याचं टोल कलेक्शन हे NHAI करावं.
हो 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 हो. अच्छा.
यांनी बांधकाम जे केलं आहे फक्त काय करावं, पण NHAI अशा पॉलिसीज आहे समजा, आता त्याच्यात तुम्ही किंवा मी आपण काही पॉलिसी तयार केलेली नाही आहे.
हो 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 हो. नाही नाही नाही.
हे जे आहे वरतूनच सगळं तयार, याचं हे राजपत्र, भारत राजपत्र.
हो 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 गेले. हो हो हो
आता हे राजपत्र जे 19 ऑगस्ट 2023ला प्रसिद्ध झालेलं आहे.
हो हो.
याच्यामध्ये तुम्ही बघा, हे रेट्सनुसार त्याच्यात हे बघा, गैर वाणिज्य प्रायोजित पंडित यांत्रिक वाहन के स्वामी पद्धत प्लाझा के 20 मीटर के लिए मासिक पास दर 330 रुपये और अधीन रहेगा.
वाहन केले. हो हो. शेतकरी व सर्व बांधवांतर्फे आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. सध्या आपल्या अधिकारी महामंडळाचे अधिकारी आहेत, वाशिम जिल्हा इथे राहतात, तर त्यांना आमचं म्हणणं आमचं कळवलं. सर्व जनतेतर्फे जे तक्रारी वारंवार प्राप्त होत होत्या त्या आम्ही त्यांना अवगत करून दिल्या. सर्वात मोठी मागणी आहे की दिग्रसहून यवतमाळला जाताना दोन टोल होऊन राहिले, तुपटाकळी येथील नवीन सुरू झालेला टोल व भामराजा येथील दुसरा टोल. तर शासकीय आदेशाप्रमाणे ते लिहिलं आहे की 60 किलोमीटरच्या आतमध्ये दोन टोल नसावे. आमची प्राथमिक पहिली मागणी आहे की दिग्रस येथील तुपटाकळी येथील हा टोल नाका पूर्णतः बंद करण्यात यावा. काही त्याला कारणास्तव जर हा टोल नाका सुरू करायचं काम पडत असेल तर मात्र कोण्याही अवस्थेत या टोल नाक्यापासून 20 किलोमीटर क्षेत्रामध्ये जे अंतरामध्ये जे लोक राहतात त्यांच्यावर कुठल्याच प्रकारचा मासिक पास वगैरे वगैरे त्यांना नसावी, त्यांना पूर्णतः मोफत असलं पाहिजे, अशी आमची मागणी आम्ही अधिकाऱ्याजवळ आता सुपूर्द केलेली आहे.
नमस्कार, मी यांचं निवेदन स्वीकारलेलं आहे. तर हे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे जे नियम आहे की जे टोल प्लाझापासून दोन्हीकडे 20 किलोमीटर अंतर्गत आपण ही पासेची सुविधा केलेली आहे. हा जो नियम आहे हा सगळ्यांसाठी पूर्ण भारतामध्ये लागू आहे. कोणत्याही एका टोल प्लाझासाठी आपण हा वेगळा नियम पास बंद करणं शक्य नाही याच्यामध्ये. तरी यांचं मी निवेदन स्वीकारतोय. हे निवेदन आम्ही पुढे पाठवतोय. याच्यावर काय होईल आपण पुढे चर्चा.
यावरून लक्षात आलं असेल की आता प्रत्येकाला टोल मात्र द्यावाच लागणार आहे. राहिला प्रश्न जवळपासच्या 20 किलोमीटरच्या आतील परिसरातील लोकांचा, तर त्यांना देखील विशेष शुल्क आकारले जाणारच आहे, एवढे मात्र नक्की. अशाच विविध घडामोडीसाठी आपला चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.